नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघू शकता इथे काल जे मी संध्याकाळी गेलेली होती, 10-10:30 वाजता गेली इथून, कारण की मला काल दिवसभर पूर्ण काम कंप्लीट म्हणजे करायचं होतं, ते पूर्ण कंप्लीट केलं. त्याच्यानंतर ब्लाऊजचे जे कटिंग करायचे होते ते कटिंग केले, म्हणजे 8 वाजतापासून ते 9, 9:30, 10 वाजेपर्यंत मी पूर्ण कटिंग केले. जेवढे मला ब्लाऊज द्यायचे होते 5-6 ब्लाऊज ते कटिंग केलेले पूर्ण. आणि त्याच्यानंतर मग मी घरी गेली. तर एक जे ब्लाऊज होतं मला दुपारी म्हणजे 12-1 वाजताच्या नंतर, म्हणजे मी 12 वाजता आली, तर त्यांना मी कस्टमरांना 1 वाजता बोलवलं होतं की 1 वाजता तुम्ही याल, तोपर्यंत तुमचं ब्लाऊज भेटून जाणार. तर ते इथे मी त्यांचंच ब्लाऊज जे आहे ते कंप्लीट करत होते, पण कस्टमरांना एवढी घाई असते, मी त्यांना 12 वाजता म्हणजे 1 वाजता बोलवलं होते, ते 12 वाजता येऊनच दुकानात ठेपले. आणि त्याच्यानंतर पाहू शकता त्यांच्यासमोरच मी आता हे ब्लाऊज शिवत आहे. तर कस्टमरांना एवढी घाई असते की काही विचारूच नका. ज्यांचे 10, 12, 5-6 ब्लाऊज असतात त्यांना आपण जर म्हटलं की ताई एवढा वेळ लागेल, तर ते आरामात थांबून जातात. पण 1-2 ब्लाऊज जे असतात ते कस्टमर अजिबात थांबत नाही. म्हणजे त्यांना असं वाटते की बापरे, मग आपल्याला पण असं वाटते की यांचे 1-2च ब्लाऊज आहे, चला 1-2 ब्लाऊज शिवायला काय वेळ लागतो, अर्धा एक तासामध्ये तर आपलं एखादं ब्लाऊज आपण सहज काढू शकतो. अस्तरचं, कटोरीचं किंवा प्रिन्सेस कटचं साधं असेल तर डिझाईनचा वगैरे गळा नसेल तर त्या ब्लाऊज शिवायला काही वेळ लागत नाही. त्याच्यानुसार मग मी पण हे सुद्धा ब्लाऊज जे आहे ते म्हणजे 2 दिवसाच्या आधीच आलं होतं. तर म्हटलं असू द्या, एकच ब्लाऊज आहे म्हणून मग मी सुद्धा त्यांचं घेतलं होतं, एकच ब्लाऊज होतं असल्यामुळे. नाहीतर 5-6 ब्लाऊज असले तर मग मी इथे 15 दिवस किंवा 3 आठवडे अशा प्रकारे मी कस्टमरना वेळ देते. म्हणजे त्यांच्यानुसार आपल्यालासुद्धा वेळ मग शिवायला मिळतो व्यवस्थित. आणि मध्ये मध्ये असे 1-2 1-2 ब्लाऊज जर कस्टमराचे आले ते सुद्धा मग मधात त्यांच्यामध्ये मग निघून जाते. अशा प्रकारे मग ऑर्डर जे आहे ते मी पूर्ण करत म्हणजे कंप्लीट होऊन जातं. म्हणजे आपल्यालासुद्धा व्यवस्थित वेळ मिळतो आणि व्यवस्थित काम करायलासुद्धा आपल्याला मग वेळ मिळतो. नाहीतर मग खूप घाई होते. 2-3 दिवसातच आपण असा वेळ दिला, समजा 5-6 ब्लाऊज मोठ्या कस्टमरांना, मोठे ज्यांची ऑर्डर मोठी असते त्यांना तर मग खूप घाई होतं. तर इथे जे ज्यांचं ब्लाऊज होतं ते सरळ येऊन बसलेली होती, त्याच्यामुळे मग आता त्यांच्या समोरच मी जे आहे ते ब्लाऊज शिवायला घेतलं होतं. तर असं असते म्हणजे अजिबात मनाला धीर राहत नाही आपल्याला, तर राहतेच म्हणजे काळजी. आपण दुसऱ्याचं काम घेतलं तर आपल्यालाच काळजी राहते की यांचं ब्लाऊज जे काही काम आहे ते वेळेच्या आधी कंप्लीट करून आपण ठेवायला पाहिजे. म्हणजे कस्टमर आल्याच्या नंतर आपल्या इथे समोर अजिबात थांबलं नाही पाहिजे की हे ब्लाऊज घ्या, कपडे म्हणजे तुमचं जे काही काम आहे ते घ्या आणि बा जा, अशा पद्धतीचं मी ठेवते. म्हणजे जास्त नको थांबायला आणि कोणाच्या समोर आपल्याला काम करणंसुद्धा सुचत नाही, अजिबात सुचत नाही. मला तर अजिबात सुचत नाही. कोणी कस्टमर जर येऊन बसलं, त्यांनी म्हटलं की मी इथे थांबते आणि तुम्ही शिवा, तर अजिबात तसं काम अजिबात सुचत नाही. तर आता ते थांबले, काही उपाय नव्हता. तर मी म्हटलं ठीक आहे, थांब बाई तू आता इथंच, मी तुला शिवून देते, तोपर्यंत नको जाऊ. कारण ते म्हटले की मी आता एवढ्या लांबून आली आहे, परत मी जात नाही आणि परत जाऊन आणखी परत वापस येत नाही. मग ते तिथेच मी त्यांना थांबून ठेवलं, ते सुद्धा थांबले. आणि त्याच्यानंतर मग मी त्यांचं ब्लाऊज जे आहे ते अशा पद्धतीनं कंप्लीट करून देत आहे. प्रिन्सेस कटचंच ब्लाऊज होतं आणि प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजला शिवायला काही एवढा वेळ लागत नाही, कारण अस्तरचं असल्यामुळे अस्तरसुद्धा मी अर्धा जे आहे ते रात्री जोडून ठेवलेलं होतं.
कारण मला माहीत होतं की हे जे कस्टमर आहे ते येऊन आधीच थांबणार, त्यांच्यासाठी म्हटलं थोडीशी आधीच तयारी करून ठेवा, कारण दुसऱ्या दिवशी जी आहे ती गॅरंटी राहत नाही. कारण की आपल्याला कधी वेळ होतो, कधी कमी वेळ येते, म्हणजे लवकर येणं होते, कधी वेळानं येणं होते. कारण घरचं जे आहे ते सगळं आटोप उटोप करून आपल्याला मला यावं लागतं. तर मग मी सगळं पहिले अस्तर जे आहे ते कटिंग करून ठेवलं होतं, मेन फॅब्रिक होतं ते पण कटिंग करून ठेवलं होतं आणि समोरचा जो पार्ट होता त्यालासुद्धा अस्तर जोडून ठेवलं होतं. म्हणजे अर्ध अर्ध ब्लाऊज जे आहे ते मी आधीच जोडजाड करून शिवचा करून ठेवलं होतं. मला फक्त बॅकचा जो भाग आहे त्याला अस्तर जोडायचं होतं आणि बाह्याला अस्तर जोडून ते शिवून द्यायचं होतं. त्याचप्रमाणे इथे मी अशाच प्रकारे जे आहे ते ब्लाऊज म्हटलं हिचा आता पटपट शिवूनच देतो, तर तिला बसूनच ठेवलं. तर आणि तिच्यासोबत थोड्या गप्पा गोष्टी करत थोडासा वेळ घालवत मी तिचं ब्लाऊज जे आहे ते पूर्ण कंप्लीट करून देण्याच्या ते दिलं. आता ते काही तुम्हाला पूर्ण दाखवलेलं नाही. त्याच्यानंतर पाहू शकता इथे मला होतं फोर टक्सचं ब्लाऊज कटिंग करायचं आणि ते सुद्धा मला द्यायचं होतं. आणि हे तुम्हाला सांगितलं की एक एक जे ब्लाऊज असतात ते कस्टमर अजिबात थांबत नाही, तर असंच हे आहे. तर हे सुद्धा एकच ब्लाऊज होतं आणि ही सुद्धा थांबायला तयार नव्हती. तर मग म्हटलं आता हिचंसुद्धा ब्लाऊज जे आहे ते पटकन कटिंग करून घेतो. तर पाहू शकता इथे ह्याचप्रमाणे मी फोर टक्सचे ब्लाऊज जे आहे ते सर्वात पहिले पेपरचा जो आहे तो मी फ्रंट पार्ट कटिंग करते, बाही आणि बॅकचा भाग जो आहे तो डायरेक्ट अस्तरवरच कटिंग करत असते. तर इथे फ्रंट पार्ट जो आहे तोच मी कटिंग करून घेते. सर्वात पहिले उंची लावलेली आहे, त्याच्यानंतर शोल्डर आणि मुंडा आणि छातीचा चौथा आणि कमरेचा चौथा अशा पद्धतीने पेपरवर सर्वात पहिले पुढच्या भागाचीच मापे लावून घेतलेले आहे. तेच मला सर्वात पहिले जे आहे मी पेपर कटिंग फ्रंटच्या कटोरीचा असो, प्रिन्सेस कटचा असो किंवा फोर टकचा असो, तीनही ब्लाऊजचा असो, मी फ्रंट पार्ट कटिंग करते आणि बॅकचं जे आहे ते डायरेक्ट कापडवर आणि बाहीसुद्धा डायरेक्ट कापडवरच कटिंग करते, त्याच्यामुळे थोडासा वेळ वाचतो. तर पाहू शकता इथे बॅकचा जो आहे तो मी इथे आखून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर कटसुद्धा करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा जो आहे फोर टकचा फ्रंट पार्ट तो सुद्धा मी पेपरवर आखून घेतला होता आणि तो सुद्धा अशाच प्रकारे ठेवून जे आहे ते पटपट पटपट मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. आणि फ्रंट पार्ट जो फोर टक्स ब्लाऊज आहे त्याचा व्हिडिओ जो आहे तो मी खूप फोर टक्स ब्लाऊजचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये टाकलेले आहे, कशा प्रकारे मापे घ्यायची आणि कट कशा प्रकारे करायचं, कशा पद्धतीने शिवायचं फोर टक्सचं ब्लाऊज. आणि फोर टक्सचं ब्लाऊज जे आहे ते खूप सुंदर बसतं, फिटिंगलासुद्धा खूप छान बसतं आणि शिवायलासुद्धा खूप सोपं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तर पाहू शकता इथे आपलं जे आहे ते फोर टक्सच्या ब्लाऊजचं जे पूर्ण कटिंग आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तर पटपट कटिंग करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता शिवायचं होतं, पण जे कस्टमर होतं, जे कारागीर होतं त्या कारागिरींनी आधी ब्लाऊज जे आहे ते शिवून आणलेलं होतं आणि त्याला फिटिंग लावायची होती आणि त्याच्यानंतर मागच्या साईडनी बाजू बांधायची जी दोरी होती ती लावायची राहिली होती. तर म्हटलं ते लावून देते, लावून ठेवते, म्हणजे कोण जे कस्टमर आहे ज्यांचं ब्लाऊज शिवून तयार झालेलं होतं त्याचं अर्धवट काम न ठेवता मी पूर्ण कंप्लीट करून ठेवते. म्हणजे आलेल्या कस्टमर हे घ्या थांबायला नको, म्हणजे त्यांना चान्स नको, ताई तुम्ही केलंच नाही, अर्धच केलं, असं केलं, तसं केलं, असं बोलणे किंवा असं आपल्यावर नको. त्यासाठी मी जे आहे ते तिने शिवून आणलेलं होतं, त्याच्यामुळे मग मी ते त्या फिटिंग लावली ब्लाऊजची, कारण ब्लाऊजचं जे माप आहे ते मोठं होतं. 44च्या मापाचं कटोरी ब्लाऊज होतं, 44ची छाती आणि 36ची कमर अशा ह्या मोठ्या मापाचं ब्लाऊज होतं. त्याच्यामुळे तिने फिटिंग टाकलेली नव्हती, फक्त पूर्ण शिवून आणलेलं होतं. फिनिशिंगसहित हुका वगैरे सगळं लावून फक्त फिटिंग टाकली आणि त्याच्यानंतर पाठीमागच्या साईडने जी आहे ती दोरी लावून घेतलेली होती. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने, आणि खूप सुंदर तिची पण सुद्धा फिनिशिंग आहे. तर ती कारागीर घरी नेते आणि घरून शिवून आणते, तर तिने शिवून आणलेलं होतं. त्याच्यामुळे मग एवढं काम बाकी होतं तर तेवढं मी पूर्ण कंप्लीट केलं. आणि त्याच्यानंतर पाहू शकता हा जो ब्लाऊज आहे तो सुद्धा इथे कंप्लीट करून ठेवलेला होता. जो आता फोर टक्सचा ब्लाऊज आहे तो सुद्धा मला इथे शिवून घ्यायचा आहे. शिवल्याच्या नंतर त्यालासुद्धा घ्यायला येणार आहे. तर अशी असते, कधी कधी खूप धावपळ होते, कधी कधी खूप हे म्हणजे कोणत्या दिवशी धावपळ, कोणत्या दिवशी कधी, अशा प्रकारे जे आहे ते काम चालत राहतं. तर अशाच पद्धतीचे आता तुम्हाला काही माझे व्हिडिओ थोडे दिवस पाहायला मिळणार आहे. तर आशा करते तुम्हाला माझे असे सुद्धा व्हिडिओ जे आहे ते ब्लॉगिंग टाईप आवडेल. तर पाहू शकता अशा पद्धतीचं जे ब्लाऊज आहे फिनिशिंग सहित तिने फिटिंग म्हणजे शिवून आणलेलं होते. तर चला आता आपण हा जो ब्लाऊज आहे मी शिवलेला होता आणि हा जो आहे एक आपल्याला शालूवरचा ब्लाऊज हा सुद्धा कटिंग करायचा आहे आणि शिवायचा आहे. तर याचीसुद्धा मी तुमच्यासोबत कटिंग आणि स्टिचिंग जे आहे ते शेअर करणार आहे लवकर. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.